नमस्कार राज्यातील महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला असून उद्धव ठाकरेंची शिवसेना महाविकास आघाडीतून बाहेर पडणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे या संदर्भात अंबादास दानवे काय बोललेत पहा मला वाटत प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकत परंतु आताच याबाबत काही भाष्य करणं आमच्या हायकमांडशी आमच्या नेते मंडळीशी चर्चा करण्याआधी उचित ठरणार नाही आणि मला वाटतं की ज्या नेत्याला त्याचं व्यक्तिगत जे मत असतं ते मांडण्याचा अधिकार आहे त्यांनी ते मांडलं असेल बैठक आयोजित केली आहे त्यामध्ये नाना पटोरांवर प्रदेश अध्यक्ष मला आता बैठक सुरू व्हायची आहे मला वाटतं तसं काही आहे नाही कारण की हे कसं काय घडलं यावरच चर्चा करण्यासाठी बैठक आहे आणि आता बैठक सुरू व्हायची आहे परंतु ठा संपूर्ण विदर्भातून काँग्रेस आता नष्ट होताना पाहायला मिळते अवघ्या काही मोजक्या हातावर बोटावर बो, मोजण्या जागात आहेत काँग्रेसकडे आपण पाहिलं असेल की विदर्भात लोकसभेचा निकाल लागला आणि विदर्भातील जनतेने भरभरून काँग्रेसला मतं दिली लाखोनी खासदार निवडून आले आणि अवघ्या तीन महिन्यात असं काय घडलं तर हा प्रकार झाला याच्यावरच चर्चा करण्यासाठी आज आमची मीटिंग आहे परंतु आता हे कोणाचं नुकसान झालं कोणाचा फायदा झाला हे तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी बसून एकत्र ठरवावं आणि मला वाटते वाहिनीवर काही सांगण्यापेक्षा आपण तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी बसून याची वजाबाकी बेरीज करावी ठाकरे था मला वाटतं या बाबतीत मला काही भाष्य करायचं नाही आता मीटिंग आहे या मिटिंग मध्ये काय चर्चा घडते आणि त्यानंतर ते सगळं आपल्याला कळेल घेतली आहे महानगरपालिकेच्या इलेक्शन मला माहित नाही त्या संदर्भात आता आमचं असं आहे की आम्हाला सर्व काही आमच्या नेते मंडळींसोबतच ठरवावं लागतं आणि ते ठरवण्यासाठीच बैठक आता ही कशासाठी बैठक बोलावली आहे यावर चर्चा झाल्यानंतर एक तास आपण वाट पाहावी सगळं काही समजेल तुमच्या मतदारसंघामध्ये फोन आला का नाही मला ते भारतीय जनता पक्षाचे मला त्यांचा फोन कशाला येणार नागपुरातून तुमचा विजय झालाय माझा एकट्याचा विजय नर अनेक लोकांचा विजय झालाय तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंट मध्ये नक्की शेअर करा